नमस्कार मंडळी, नमस्कार. maha properties या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. आणि एक अतिशय सुंदर प्रॉपर्टी आपल्याकडे विकण्यासाठी आलेली आहे. ही प्रॉपर्टी आहे one R K flat for sale at Ambegaon Pathar, Pune. Sai Siddhi चौक आहे. या चौकामध्ये ही प्रॉपर्टी आहे जी आत्ता आपल्याकडे विकण्यासाठी आलेली आहे. तर मित्रांनो, अ, तुम्हाला प्रश्न पडला असेल की आंबेगाव पठार आहे, इथे आपल्याकडे काय काय फॅसिलिटीज, काय अम्युनिटीज मिळतील. तर तुम्हाला सांगतो, ही प्रॉपर्टी जुनी प्रॉपर्टी आहे आणि अ, सगळे डॉक्युमेंट्स क्लिअर आहेत. या प्रॉपर्टीमध्ये पाण्याची व्यवस्था व्यवस्थित आहे, कॉर्पोरेशनचं पाणी येतं. या प्रॉपर्टीला लिफ्ट नाही आहे. या प्रॉपर्टी ही प्रॉपर्टी पाचव्या मजल्यावरचा फ्लॅट आहे आणि एक अतिशय हवेशीर, अतिशय लॅविश हा सुंदर असा फ्लॅट आहे, जो आहे तीनशे शहाण्णव स्क्वेअर फीट. तर मित्रांनो, एक अतिशय सुंदर प्रॉपर्टी जर तुम्हाला घ्यायची असेल, या प्रॉपर्टीबद्दल आणखीन काही चौकशी करायची असेल, माहिती हवी असेल, तर नक्कीच स्क्रीनवर माझा नंबर दिलेला आहे. maha properties Pune या नंबरला तुम्ही संपर्क करा आणि या प्रॉपर्टीबद्दल आणखीन चौकशी तुम्ही करू शकता. सगळे डॉक्युमेंट्स क्लिअर आहे. तर अ, विचार कसला करताय? जर तुम्हाला इन्व्हेस्टमेंटसाठी ही प्रॉपर्टी घ्यायची असेल तर इथे आत्ता सहा हजार रुपये एवढं रेंट येत आहे आणि जर तुम्हाला स्वतःला राहायला हा फ्लॅट घ्यायचा असेल तर तोही अतिशय सुंदर आहे, कारण एक सिटीमध्ये एक सुंदर प्रॉपर्टी तीही इतक्या कमी किमतीमध्ये आपल्याला मिळणार आहे. त्याचा तुम्ही सगळ्यांनी विचार करा, कारण एक इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टीने म्हणा किंवा राहायला येण्याच्या दृष्टीने म्हणा, एक सुंदर प्रॉपर्टी तुम्हाला मिळणार आहे. त्याच्यामुळे अजून दुसरा कसलाही विचार न करता तुम्ही नक्कीच या प्रॉपर्टीबद्दल विचार करा आणि अ, स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. आम्ही नक्कीच या प्रॉपर्टीबद्दल तुम्हाला सगळी माहिती देत राहू. तर मित्रांनो, अ, maha properties Pune मध्ये आपण नेहमीच फ्लॅट देणे घेण्याचे व्यवहार करत असतो. नवीन फ्लॅट असो किंवा जुने फ्लॅट असो, याचे व्यवहार करत असतो. तसेच अ, फ्लॅट रेंटनी देणे किंवा घेणे हाही फ्लॅटचा व्यवहार आपण करत असतो. त्याचप्रमाणे Pune शहराच्या आसपास प्लॉट्स असतील तर ते प्लॉट्स विकणे किंवा विकत घेणे किंवा विकत देणे हा सगळे व्यवहार आम्ही या maha properties Pune चॅनलच्या माध्यमातून करत असतो. तुमच्याकडेही प्लॉट असेल किंवा फ्लॅट असेल, भाड्याने द्यायचा असेल किंवा घ्यायचा असेल किंवा विकायचा असेल किंवा तुम्हाला विकत घ्यायचा असेल तर नक्कीच आमच्या या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून आमचे सगळे नवनवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील आणि नक्कीच तुम्हाला पुढचा व्हिडिओ पाहायला मिळेल. तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया काहीतरी एखाद्या नवीन प्रॉपर्टीचा सोल्युशन घेऊन, काही नवीन प्रॉपर्टीचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत signing off. Thank you so much.